मला तिकडे जायला उशीर होत आहे, तू बाजारात जाऊन ये.
मला नाही जायचं बाजाराला.
या दिवशी जाऊन ये, नंतर मीच जातो.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्री व काही पुरुष निघाले आहेत. आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्री व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. ते सर्व तिच्या जवळ येतात व त्यांचा हा संवाद सुरू होतो. कशापायी हा संवाद सुरू होतो ते आता आपण पाहूया.
मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग ग बाई, नग ग बाई, नग ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण ते सांगशील की नाही?
अव बाजारला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि पालेभाज्या, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन की त्यात अवघड काय?
अव आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू वस्तू डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
काय अ सांगता तुम्ही? त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
तोच तर सांगते म्या, ध्यानात येत का नाही? मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव, ती मला सोडून गेली.
कुठं जंगलात केरण्यात?
अव तसं नाही व, ती मरून गेली.
कशा पाय मेली तुझी हरीण? तिच्यासाठी तू काय गाते रडगाणी? का नाही केलं औषध पाणी?
तोच तर सांगतोय म्या, ध्यान देत का नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिने चाऱ्या गच्च गाळ्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण ओढलं. प्लास्टिक ह्योच कारण जनावराचं ओढतोय मरण. तिचा बिचारा रेडकू रड रड रडला, बिचाऱ्याचं दुधापासून रडलं. माझं मन खूप तडफडलं, म्हणून म्हणतोय म्या.
काय म्हणते?
मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही.
अव सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू. याच्यातला विशेष काय? सजीवांना वाचवूया हा दिला संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तर अंगठा बहादर ना. सगळे असं आठवत नाही, पण आलं तरी काय?
अव त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी मरून पडली 2000 कासव. त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळ्यातून जवळच्या सुधीक नाही वाचलं.
एवढंच नाही, ध्यान दे नाही का?
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि आपली पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
अव काल जमीन नांगरली आणि प्लास्टिकची जाळी वरती आली. सांगा बरं, कशी पिकणार शेत, कशी मिळणार खंडीभर कणीस? म्हणून म्हणतोय म्या, मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही.
यापेक्षा मी सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो हो काय?
वापरून पिशवी कापडाची न कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजाराला जाशील की नाही?
वय वय वय, मला बाजारला जायचं आहे, पण मी आधीच सांगणार, मला प्लास्टिकची थैली हातात नकोय. मला बाजारला जायचं बाई. चला चला बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. कळालं का मित्रांनो? कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, प्लास्टिक कपडाच वापरा. धन्यवाद.